जय शिवराय शेतकरी बंधूंनो, मी आपला शेतकरी मित्र S Kumar. आज आपण बेलोरा या ठिकाणी सदाशिव शिंदे यांच्या शेतामध्ये आलो आहोत. शेतकरी बंधूंनो, हा पूर्ण प्लॉट दिसत असेल तुम्हाला. यामध्ये खास करून हा या साईडचे हे 4 तास बघा, इकडे कॅमेरा फिरवा, हे 4 तास पूर्ण पहा. हे व्हरायटी वेगळी आहे आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे वाण वेगळं आहे. पण दोन्ही वाणामध्ये आपण यांना सम्राटचा राऊंड दिल्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की आद्रकीची जी कंद लांबी आहे तर दोन्हीची खूप मोठ्या प्रमाणात झालेली आहे. कारण की सम्राटचा हाच खूप मोठा फरक आहे की दोन वेगवेगळे वाण जरी असले तर त्याचं कॅरेक्टर बदलण्याचं काम सम्राट हे करतं. या ठिकाणी या शेतकऱ्यांनी सम्राटची आळवणी केल्यानंतर मागच्या वर्षी यांनी बेणं घेताना ज्या गाठीचं असं बारीक बेणं घेतलं होतं, पण या ठिकाणी त्यांना पूर्ण कंद लांबी खूप मोठ्या प्रमाणात झालेली आहे. यासाठी शेतकरी बंधूंनो, आपण 2-3 राऊंड सम्राटचे सांगत राहतो. सम्राटमुळं तुम्हाला पूर्णपणे व्हरायटीचं कॅरेक्टर बदलून लांबलचक अशा कंद निर्मिती होती. या ठिकाणी तुम्ही दोन्ही व्हरायटीचं तुम्ही अत्यंत बघू शकता की खूप मोठा फरक आहे की कंद लांबणीसाठी तुम्हाला जर सम्राट हवा असेल तर तुम्ही शेतकरी बंधूंनो नक्कीच याचे 2 राऊंड करा आणि तुम्हाला अधिक माहिती हवी असल्यास तुम्ही आम्हाला संपर्क करा. Thank you.